नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर पावसाळी वातावरण आहे आणि पावसाळी वातावरण होतं तेव्हा एक वेगळा निसर्गाने एक वेगळा लुक घेतलेला असतो किंवा निसर्गाने जणू हिरवी चादर अंगावर पांघरून घेतलेली असते. आणि जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा नद्या नाले तुडुंब भरून वाहत असतात, धबधबे ओसंडून वाहत असतात. तर पावसाळी पर्यटन करण्याची मजा काही वेगळी असते. तर आम्ही देखील आता निघालो मालगुंड गावापासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निवेंडी गावात असणाऱ्या वॉटरफॉल, ज्याला सोमतीर्थ धबधबा असं देखील म्हणतात किंवा निवेंडी वॉटरफॉल किंवा निवेंडी धबधबा असं देखील म्हणतात. तर त्या धबधब्यावर आपण आता जाणार आहोत आणि एक निसर्गाच्या सानिध्यात किंवा डोंग आड डोंगराच्या वाटेवरून वाहणारा हा धबधबा कसा आहे, तर तिथे जाऊन आपण त्याचा आढावा देखील घेऊया आणि एक वेगळी मजा तिथे आपण करूया. आणि चला आता निघूया, आपण आता निवेंडी वॉटरफॉलला जाऊया. तर असा संपूर्ण नजारा आहे, निसर्गाने हिरवी चादर पांघरून घेतलेली आहे आणि अशा निसर्गरम्य ठिकाणात प्रवास करून आता आपण धबधब्यावर जाणार आहोत. पाऊस धरलाय थोडा, येईल की नाही शंका आहे, असो चला निघूया. तर आता आपण आपल्या लोकेशनला पोहोचलो आहोत. हा इथे समोर ब्रिज आहे आणि तिथेच आपण आजूबाजूला गाड्या पार्क करून इथे जातोय धबधब्याच्या दिशेने. आणि हा धबधबा बघायचा झाला तर ही संपूर्ण झाडी आणि झाडीच्या मधून वाहणारा हा ओहळ आहे आणि ओहळच्या वरच्या बाजूला हा धबधबा आहे. तर आपलीच ओळखीची मित्रमंडळी इथे एन्जॉय करताना दिसत आहेत आणि गार पाण्यात एकदम सगळे बसून आणि
यावं लागतं धरणावरती, नाद करते काय?
तर हा इथे वेगळा एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहेत.
Mayur Patil, सुंदर माझं कोकण. लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि बाबू जरा तेजीतच आहे. इथे छोटा डोह तयार केलेला आहे, पाणी म्हणजे साधारण एक कमरेभर असेल आणि त्यात ही सगळे मित्रमंडळी लिटरली लोळतायत. असो, हा एक वेगळा एन्जॉय असतो.
Mayur Patil माझा मित्र, सुंदर माझं कोकण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर असो, असा सगळा एन्जॉय. आणि हा परिसर बघायचा झाला तर संपूर्ण असा कातळ आहे आणि या कातळाच्या दोन मधूनच आपला वॉटरफॉल आहे. तर आजूबाजूला अशा या दगडी आहेत.
तर धबधब्याच्या दिशेने जाताना आपल्याला प्रकर्षाने घ्यावयाची काळजी म्हणजे व्यवस्थित आपल्याला जावं लागणार आहे, कारण हा एरिया जो आहे तर तो स्लिपरी होत असतो वारंवार पाणी जाऊन, त्यामुळे थोडंसं सांभाळून जावं लागणार आहे. तर आपण घरच्या मंडळींसोबत आलो आहोत आणि ते इथे एन्जॉय करण्यात व्यस्त झालेले आहेत. तर हा आहे सोमतीर्थ धबधबा, अर्थातच निवेंडी वॉटरफॉल. काही दिवसापूर्वी आलो होतो तर फ्लो जरा जास्त होता, पण आता पाऊस थोडा कमी आहे त्यामुळे फ्लो देखील कमी आहे. एवढा फ्लो होता की तिथूनच आम्हाला बघावं लागलं होतं, पण आता फ्लो कमी आहे त्यामुळे धबधब्याच्या खाली अगदी जाऊन भिजण्याचा आनंद घेऊ शकतो. तर बरेच दिवसांनी धबधब्याखाली भिजायला गेलो होतो. काही दिवस धबधबे, तलाव, नद्या असतील त्यांच्यापासून थोडंसं लांब होतो, पोहायला वगैरे गेलो नव्हतो, पण आता ही आपली जर्नी स्टार्ट होते आणि यापुढे देखील जिथे आपण जाऊ, धबधबा असेल किंवा तलाव असेल किंवा आणखीन नदी असेल तर त्यामध्ये जी मौज मजा करतो किंवा आजूबाजूचा निसर्ग काय आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण आता व्हिडिओ बनवू तर त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच येईल.
तर या ब्रिजवरून मला हॉर्न ऐकू आला, एकसारखा हॉर्न देतोय. तर आमचे परम मित्र प्रथमेश यांचं आगमन होत आहे. कुठे गेला होतास?
मी संगमेश्वर.
ओके,
मी काय म्हणतो, हे कोण आहे?
सगळे फॅमिली आहे. तर पप्या पप्या कसं आहे, माझ्यासोबत कायम असतो आणि अचानक भयानक पप्याची भेट, कारण <laughs> आपली बाईक बघितली आणि पप्याने बहुतेक हॉर्न दिला असावा. तर संध्याकाळच्या वेळी जी गुरं चरायला सोडलेली असतात तर ती या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी आली आहेत. तर आता आपण परतीच्या मार्गावर निघालो आहोत. मस्तपैकी इथे एन्जॉय केला छानपैकी. तर हा निवेंडी वॉटरफॉल किंवा सोमतीर्थ धबधबा इथे पूर्णपणे असा कातळ आहे आणि ह्या कातळाच्या मधून हा धबधबा इथे ओसांडून वाहतोय. जेव्हा अशा आपण धबधब्यावर येतो तर आजूबाजूला चांगलं निरीक्षण केलं पाहिजे, कारण कुठे दगड तोलली नाही ना किंवा काही धोका असू शकतो. तर या गोष्टींचं संपूर्ण निरीक्षण करूनच आपण अशा धबधब्यांखाली गेलं पाहिजे. तर इथे तेवढा धोका नाही, परंतु ह्या ज्या दगडी आहेत ना तर त्या थोड्या निसरड्या झालेल्या आहेत, कधी धोका उद्भवू शकतो. तर अशा गोष्टींची आपण प्रकर्षाने काळजी घेतली पाहिजे. तर आपल्या मागे आहे निसर्ग सुंदर सोमतीर्थ धबधबा किंवा निवेंडी धबधबा. तर सुंदर असं ठिकाण आहे आणि या ठिकाणावर येताना जरा जपून आलं पाहिजे, कारण संपूर्ण असा कातळ भाग आहे आणि जिथं जिथं आपण धबधब्यावर जाऊ तर तिथे तिथं पहिलं निरीक्षण केलं पाहिजे. तर आजूबाजूचा परिसर आपण पूर्णपणे न्याहाळूनच मगच धबधब्याखाली गेलं पाहिजे, कारण इथल्या जर तसं पाहिलं तर इथे अशा दगडी वगैरे थोड्याशा निसरड्या झालेल्या आहेत. तर त्या बघूनच आपण आपली काळजी घेऊन आपल्या सोबत येणाऱ्यांची काळजी घेऊन ह्या धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेतला पाहिजे. निसर्गाच्या सानिध्यात असे जे धबधबे असतात किंवा नद्या नाले असतात तर त्यामध्ये भिजण्याचं एक वेगळं सुख आपल्याला मिळत असतं, कारण निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो आणि आपण ते भरभरून घेतलं पाहिजे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारची घाण इथे होणार नाही अशा ठिकाणांवर, तर याची आपण प्रकर्षाने काळजी घेतली पाहिजे, कारण अशा जागांचं पावित्र्य आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे. आता मगाशीच बघितलं की गुरं पाणी प्यायला आली होती, कारण ओढा आहे, धबधबा तिकडं आहे आणि इथून हा संपूर्ण इथे ओढ्यात रूपांतर होतं. तर अशा ठिकाणी गाई गुरं वगैरे किंवा तत्सम प्राणी पाणी प्यायला येत असतात, त्यामुळे आपल्याकडून कोणता कचरा होणार नाही याची मात्र दक्षता घेतली पाहिजे. तर हा धबधबा हा मालगुंड आणि गणपतीपुळेपासून साधारण एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि साधारण रत्नागिरी मुख्य शहरापासून एक पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असेल. तर इथे येण्यासाठी तुम्ही एक निवेंडी मार्गे बस आहे त्याने देखील येऊ शकता किंवा आपलं जे प्रायव्हेट वाहन आहे त्याने देखील येऊ शकता. आणि इथे येताना मात्र आपल्यासोबत जे आले होते किंवा आपल्यासोबत जे येतात त्यांची प्रकर्षाने काळजी घ्या. आता आपण फॅमिलीसोबत आलो होतो आणि इथे निसर्गाच्या सान्निध्यात असणाऱ्या धबधब्याखाली मौज मजा केली, एक धमाल मजा मस्ती आली. एक एक दिवस असा काढायचा की कुटुंबासमवेत अशा ठिकाणी जाऊन आपला टाइम स्पेंड करायचा, एक क्वालिटी टाइम ज्याला म्हणतो. आणि हे निसर्गातून वाहणारे जे नद्या नाले धबधबे आहेत यात तर इथे व्यतीत केलेला वेळ हा खरंच अनमोल असतो आणि अशा ह्या अनमोल ठेवा आपल्यासोबत कायमचा जपून ठेवायचा असतो. तर पुन्हा एकदा सांगतो की अशा सुंदर सुंदर या पावसाळी पर्यटन जेव्हा आपण करत असतो आणि मुख्यत्वे करून एक सांगतो की हा धबधबा जो आहे तर तो पावसाळ्यातच ओसांडून वाहत असतो, इतर महिने इतर दिवसात हा धबधबा नसतो. तर पावसाळी पर्यटन करत असताना आपली विशेष काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही धबधब्याकडे जात असता तेव्हा सुखरूप जा, सुखरूप या आणि आपल्यासोबत जे जातात त्यांची काळजी घ्या. तर आता वेळ झाले तर व्हिडिओ तात्पुरता निरोप घ्यायची. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.